नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव-14 एप्रिल 2025 मालेगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. या विशेष प्रसंगी राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी देखील हजेरी लावली. एकात्मता चौकात असलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून वंदन करून जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होत त्यांनी तीन पावलीच्या तालावर ठेका धरला. त्यांच्या जोशपूर्ण उपस्थितीने उपस्थित जनसमुदायात ऊर्जा संचारली. यावेळी बोलताना मंत्री दादाजी भुसे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक समतेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपल्याला शिक्षण, बंधुता आणि न्याय या तत्वांचा स्वीकार करावा लागेल. त्यांनी सर्व जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक सलोखा व बंधुभाव यांचे महत्त्व अधोरेखित केले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्या देशाला घटना दिली, कायद्याचं राज्य दिलं आणि म्हणून त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेलं बलिदान, मला वाटतं की सामान्यातल्या सामान्य माणसालाही न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी जे जीवन समर्पित केलंय त्याचा आदर्श ठेवून आपण सर्वजण कामकाज करूया, आपल्या भारताला बलशाली बनवूया.